नमस्कार शेतकरी, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon सोलापूर या ठिकाणच्या लाईव्ह अपडेट. महत्त्वाची बातमी, कांदा बाजारभाव संदर्भातील कांद्याच्या भावात काय बदल झाला, कांद्याच्या भावात आज सुधारणा वाढ आपण एकंदरीत म्हणू शकतो. कालच्या तुलनेने सुधारणा बघायला भेटली. किती कांद्याच्या भावात वाढ झाली, काय मार्केट चालू आहे, आवक कशी आहे, सोलापूर या ठिकाणची आवक सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट, संपूर्ण बातमी लाईव्ह अपडेट कांदा भावा संदर्भातील बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा नका, जेणेकरून तुमच्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. काय त्या संबंधीची सविस्तर सखोल संपूर्ण बातमी थोडक्यात जाणून घेत आहोत. करू शकता. कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon दिनांक तेरा मे दोन हजार चोवीस सोमवार रोजचे बाजारभाव आहे. तर कांदा लिलावामध्ये पासष्ट नगांची आवक आहे. लाल कांद्यासाठी आज आवक नाही, तर आजच नाही तर किती दिवसापासून नाही, तर उन्हाळ्यासाठी पासष्ट नगामधून बाराशे क्विंटलची आवक दाखल झालेली आहे. तर बाजारभाव रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बघितलं तर उन्हाळा कांदा कमीत कमी एक हजार, जास्तीत जास्त तेवीसशे एक आणि सरासरी सतराशे रुपयापर्यंतचे मार्केट आज रोजी चालू आहे. शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या भावात आणि आवकेत आज बदल, एकंदरीत सुधारणा आपण त्याला म्हणू शकतो, सुधारणा कांद्याच्या भावात बघायला भेटलेली आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच आत्ताच लाईक करा, कारण की संपूर्ण महाराष्ट्रातील लाईव्ह अपडेट आपण बघणार आहोत. त्यानंतर सोलापूर या ठिकाणी तेरा मे दोन हजार चोवीस श्रीशैल इराप्पा जावळे सोलापूर श्री सिद्धेश्वर मार्केट यातील कांदा गाड्यांची आवक जर बघितली एकशे पंधरा कांदा गाड्यांची आवक आहे. आवकेत आज घट आहे, मात्र भावात काय बदल होतो, कांद्याच्या भावात वाढ होती की या ठिकाणी घसरण होती, ते आपण यानंतरच्याच व्हिडिओमध्ये लगेचच बघणार आहोत. त्याचबरोबर मित्रांनो या ठिकाणी पुणे या ठिकाणी काय मार्केट निघते, पुणे गुलटेकडी मार्केट यार्डामध्ये. त्याच मित्रांनो या ठिकाणी बघितलं सोलापूर बाजार समितीची काय बाजारभाव आहे, मुंबई, त्यानंतर Nashik जिल्ह्यातील पिंपळगाव, बसवंत, देवळा, सटाणा, मनमाड, चांदवड, संपूर्ण महाराष्ट्रातील लाईव्ह अपडेट बघणार. आता चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. lasalgaon या ठिकाणी कांद्याच्या भावात आज सुधारणा एकंदरीत बघायला भेटली आहे. सरासरी आणि कमीत कमी आणि जास्तीच्या दरामध्ये बदल बघायला भेटलेला आहे. धन्यवाद. चारशे ते पाचशे रुपयांनी कांद्याच्या भावात वाढ झालेली आहे. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. महाराष्ट्र. धन्यवाद. भेटूया पुन्हा महाराष्ट्र. धन्यवाद.